नमस्कार, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी नेहमीप्रमाणे एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. खूप छान आणि सुंदर व्हिडिओ आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर मित्रांनो, परिस्थिती परिस्थिती ही काही प्रत्येकाची ही नसते. जेव्हा आपण जन्म जन्मताच परिस्थिती घेऊन नसतो आलेलो. कित्येक जणांनी स्वतःची परिस्थिती बदललेली आहे आणि ते त्यांनी त्यांच्या हातामध्ये आहे परिस्थिती बदलणं. तसं आपल्याही हातामध्ये आहे परिस्थिती बदलणं. फक्त आपण म्हणतो गरिबी गरिबी गरिबी, पण कसली गरिबी? बिलकुल गरिबी नाही. ती परिस्थिती आपण बदलत नाही म्हणून आपण गरिबी राहतो, म्हणून आपण गरीब राहतो. पण ज्या वेळेस आपण स्वतःची परिस्थिती बदलतो, त्याच्यामध्ये काहीतरी आपल्या जीवनामध्ये चेंजेस आणतो, त्यावेळेस आपण आपण गरीब राहत नाही. त्यावेळेस आपल्याकडे पैसा असतो. पण त्याच्यासाठी आपल्याला काय लावा लागावं लागतं की आपल्याला काहीतरी माइंड चालवावं लागतं, स्वतःचं डोकं चालवावं लागतं, तेव्हा तर आपली परिस्थिती बदलते ना. जर आपण घरात बसूनच म्हटलं तर परिस्थिती बदला, गरिबी दूर जाऊ द्या, परिस्थिती बदला, तर असं कधी होईल का? कधीच नाही होणार. त्याच्यासाठी घडावं लागतं, घडवावं लागतं, चालावं लागतं, चालवावं लागतं, तेव्हाच आपलं ते चालतं. तर मग असंच आहे मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज खूप छान असा चांगला पाठ मी मांडणार आहे, जे फेसबुक आणि इंस्टाग्राम हे digital marketing, Google, S E O, YouTube marketing तुम्हाला जसे येत असतील ना तसे तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बनवून यूट्यूबला टाकत जा, इंस्टाला टाकत जा, फेसबुकला टाकत जा. नवीन नवीन पद्धतीने जेव्हा तुम्ही काही ना काही असं मार्केटमध्ये घेऊन याल ना, तेव्हाच कुठेतरी आपल्या ज्या परिस्थितीला भाव मिळेल, कुठेतरी आपल्याला आपल्या परिस्थितीमध्ये बदल होईल. आपण जे काही करतो, आपल्याला जी कला आवडते ती कला आपण जनतेसमोर आणली पाहिजे, लोकांसमोर मांडली पाहिजे, तेव्हाच तर त्यांना कळेल ना की हे काहीतरी बिझनेस करतात, हे काहीतरी प्रोडक्ट सेल करतात, हे फेसबुकला marketing करतात, इंस्टाला marketing करतात, गुगलला करतात, यूट्यूबला करतात. एवढा मोठा सोशल मीडियाचा जो प्लॅटफॉर्म आहे त्या प्लॅटफॉर्ममध्ये आपल्याला कुठंतरी आपले स्थान मिळवता आले पाहिजे. जोपर्यंत आपल्याला स्वतःचे स्थान मिळवता येत नाही तोपर्यंत आपण आपलं आयुष्य घडवू शकत नाही आणि आपण काहीही करू शकत नाही, आपली परिस्थिती बदलू शकत नाही, नाही आपण पैसे कमवू शकत, काहीच नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, आपली परिस्थिती बदलण्यासाठी आपण, मी अगोदरही सांगितलं की आपण चाललं पाहिजे. जोपर्यंत आपण चालत नाही तोपर्यंत ते चालणार नाही, जोपर्यंत आपण काम करत नाही तोपर्यंत ते आपलं काम होणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर आपण marketing करतो ना, जे इंस्टाग्राम, फेसबुक, जो ऑनलाईन ऑनलाईन काहीही असो, तुम्ही जे काही प्रोडक्ट विकता त्या प्रोडक्टचं जे marketing आहे ते सोशल मीडियावरती करा. जे काही तुमचं इतरही काही marketing असतील ते तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूबला marketing करा. त्याच्यामध्ये खूप सारा स्कोप आहे, खूप सारा क्राऊड असतो आणि त्याच्यामधून आपल्याला खूप चांगलं बेनिफिट मिळतं आणि घर बसल्या आपला जी काय आपली परिस्थिती असते ती हळूहळू बदलत जाते. सगळ्याच गोष्टी, कुठलीही गोष्ट जर समाजात करायला गेलं तर ती एकदाच होत नसते, तर त्या कोणत्याही गोष्टीला आपल्याला वेळ द्यावा लागतो मित्रांनो. जर तुम्ही स्वतःसाठी वेळ दिला, स्वतःचं marketing तुम्ही ऑनलाईन घेऊन गेले तर नक्कीच तुमची परिस्थिती बदलल. तुम्ही काही करत असो, तुम्ही कोचिंग घ्या, तुम्ही लहान मुलांना टीच करा, तुम्ही इंग्लिश स्पीकिंग घ्या, तुम्ही कुठले प्रोडक्ट सेल करा, तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब हे आजकाल प्रत्येक जण यूज करत असतो आणि त्याच्यामधूनच आपल्याला कुठेतरी आपली परिस्थिती आहे ती बदलायची असते. हळूहळू आपले जे जीवनामध्ये आहे ते चेंजेस आणायचे असतात. पण हेच कुठेतरी माणसाला कुठेतरी खटकत असतं की ती गोष्ट जमत नाही आणि ती गोष्ट जमत नसल्यामुळेच आपण कुठेतरी डाऊन होतो आणि म्हणतो की नाही यार, माझी परिस्थिती नाही आहे, मी खर्च करू शकत नाही. जेव्हा बघा आपण जर आजारी असेल आणि आजारी असल्याच्या नंतर जेव्हा आपल्याला मार्केट हॉस्पिटलमध्ये जायचं असेल तर हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी आपल्याला काय लागतं, सगळ्यात प्रथम पैसा लागतो. मग आपण ज्यावेळेस प्रायव्हेटमध्ये जायचं, जर आपल्याकडे पैसाच नसेल तर आपण प्रायव्हेटमध्ये कसं जाणार? मग कुठेतरी आपण एखाद्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असतो आणि त्या उपचारादरम्यान आपल्याला हवा तसा प्रतिसाद मिळत नाही. आणि ज्यावेळेस म्हणतात ना ते पैसा फेको तमाशा देखो, तसं आहे. जर आपण प्रायव्हेटमध्ये गेलो, आपण जर पैसा दिला तर आपल्याला हवी तशी आपल्याला सर्व्हिस मिळते. मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, आपण आपल्या परिस्थितीला बदललं पाहिजे, आपण स्वतः कुठेतरी आपल्याला चेंज केलं पाहिजे, स्वतःमध्ये कुठेतरी आपण फरक आणला पाहिजे, तेव्हाच आपली परिस्थितीमध्ये कुठेतरी बदल होईल आणि आपली परिस्थिती घडेल. आणि ती परिस्थिती घडण्यासाठी आप दुसऱ्या तिसऱ्या कोणाच्याही हातात नाही, ती फक्त आणि फक्त आपल्याच हातात आहे. मग ते आपण काय केलं पाहिजे, आपण वेगवेगळे जे काही असेल marketing चे जे फंडे आहेत ते शोधले पाहिजे. आपण कुठेतरी मुळामध्ये जाऊन अभ्यास केला पाहिजे की नेमकं आपण काय केलं पाहिजे, काय घडवलं पाहिजे, काय घडलं पाहिजे. तर आपण हे केल्याच्या नंतर काय घडेल, ते केल्याच्या नंतर काय घडेल आणि मग आपल्याकडे पैसा कसा येईल, मग आपण चांगले उपचार कसे घेईल, मग आपल्याला नक्की गव्हर्नमेंटमध्ये जाण्याची गरज आहे का, तर नाही. या सगळ्या गोष्टी दुसऱ्या तिसऱ्या कोणाच्याही हातात नाही, मित्र आणि मैत्रिणी तुमच्या आणि माझ्या हातात आहे. मी घर बसल्या प्रत्येक गृहिणींना मी हेच सांगत असते की तुम्ही digital marketing शिका.
जे काय आता जे दहावी बारावीचे जे स्टुडंट आहे त्यांनीही digital marketing शिकावं असं मला वाटतं, कारण त्याच्यामध्ये खूप चांगला स्कोप आहे. तुम्ही घर बसल्याही तुमचं उद्या marketing करू शकता, स्वतःचं marketing स्वतः करू शकता, स्वतःचा कुठेतरी ब्रँड बनवू शकता आणि कुठेतरी आपण स्वतःला कुठेतरी एक आपल्या जीवनाला एक वेगळी चालना देऊ शकतो. तर मित्रांनो ह्याच सगळ्या गोष्टी आहे आणि हेच समजायला आपल्याला कुठेतरी वेळ लागतो आणि म्हणूनच आपली परिस्थिती कुठेतरी मागे राहते आणि मग म्हणतो अरे यार माझ्याकडे पैसा नाही आहे, त्याच्याकडे पैसा आहे, त्याच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, पण त्याच्याकडे गाडी बंगला कमवण्यासाठी त्याला काहीतरी करावंच लागलं असेल ना, तो असाच बसला का हातावर हात ठेवून? नाही ना. त्याच्यासाठी मित्रांनो आपण एकच काम केलं पाहिजे, आपण जे digital marketing आहे सगळ्यात सोपा प्लॅटफॉर्म हो online digital marketing, मग तो कोर्स असो, स्वतःचं marketing असो, तुम्ही जे जे करता काहीही करा, तुम्हाला याच्या अगोदरही मी सांगितलं, आजही सांगते, अगदी शेतातली माती जरी ऑनलाईन विकली ना तरी ती विकली जाणार. मग अशाच प्रकारे मित्रांनो आपण आपलं marketing केलं पाहिजे, स्वतःचा कुठंतरी एक स्वतःला कुठेतरी स्थान दिलं पाहिजे, प्लॅटफॉर्म उभा केला पाहिजे, ब्रँड बनवला पाहिजे. त्याच वेळेस नक्की आपण कुठेतरी मार्केटमध्ये पुढे जाऊ आणि स्वतःला कुठेतरी सिद्ध करू आणि आपल्याला कुठेतरी एक स्वतःची जगण्याची ताकद आणि उमेद निर्माण होते. तर मित्रांनो तुम्ही जर आज माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.